देवळालीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र राज्य सिंधी समाज सेलतर्फे भव्य आठ दिवसीय आरोग्य शिबिराचे उद्घाटन संपन्न सध्या धक्काधक्कीच्या जीवनशैलीमुळे अनेक व्याधी उद्भवत असून शरीराकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता वाढली आहे आणि या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या आरोग्यासंबंधी जागरूकता वाढावी आणि त्यांना नैसर्गिक उपचार पद्धतीनं आरोग्य लाभ व्हावा या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य सिंधी सेलतर्फे आठ दिवसांचे अॅक्युप्रेशर सुजोग आणि कपिंग थेरपी शिबिराचे उद्घाटन देवळाली कॅम्प सिंधी पंचायतचे सदस्य जयराम चावला प्रसिद्ध थेरपिस्ट महेंद्र पितानी यांच्या हस्ते भगवान जयझुलेला यांच्या प्रतिमेचं पूजन करून देवळाली कॅम्प येथील हौसन रोड सदर बाजारलगत सिंधी पंचायत सभागृहात आज गुरुवार दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता करण्यात आले सध्या धक्काधक्कीच्या जीवनशैलीमुळे अनेक व्याधी उद्भवत असून शरीराकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता वाढली आहे या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या आरोग्यासंबंधी जागरूकता वाढावी त्यांना नैसर्गिक उपचार पद्धतीने आरोग्य लाभ व्हावा या हेतूने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य सिंधी सेलतर्फे आठ दिवसांचे से भव्य आरोग्य अॅक्युप्रेशर सुजोग कपिंग थेरपी शिबिराचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य सिंधी समाजसेलचे राज्यप्रमुख रतन चावला पूज्य देवळाली कॅम्प सिंधी पंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले हे शिबिर आजपासून गुरुवार दिनांक सात ऑगस्ट ते बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत वेळ सकाळी आठ ते बारा सायंकाळी चार ते आठ चालणार आहे या शिबिरात प्रसिद्ध श्री महेंद्र पितानी यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार केले जात आहे नोंदणी शुल्क फक्त दोनशे रुपये असून ही एक नाममात्र रक्कम आहे या शिबिरात देवळाली कॅम्प आणि पंचक्रोशीतील शंभर जणांनी दिवसभरात आरोग्य ॲक्युप्रेक्चर सुजोग कपिंग थेरपी असा नैसर्गिक उपचार करून लाभ घेतला आणि यावेळी हिरो रिजवानी मनाशेठ कृष्णानी सुनील चावला राजू नागदेव टिकम केवलानी कनू आहुजा देवा सचदेव नवीन केवलानी न विजय कुकरेजा अमित रोमरा नरेश कोकरेजा मनोहर मखीजा तिरत गवती रचना कासार मोहन पवार सुरेश सोलंकी आदी या प्रसंगी उपस्थित होते या शिबिराप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य सिंधी समाजसेवेचे राज्यप्रमुख रतन चावला पूज्य देवळाली कॅम्प पूज्य सिंधी पंचायतीचे अध्यक्ष रतन चावला प्रसिद्ध थेरपिस्ट श्री महेंद्र पितानी यांनी आपले मनोगत व्यक्त केले भारत चव्हाण बी बी एस न्यूज देवळाली कॅम्प नाशिक या शिबिराप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र राज्य सिंधी समाज सेलचे राज्यप्रमुख रतन चावला पूज्य किद्देवळाली कॅम्प पूज्य सिंधी पंचायतचे अध्यक्ष रतन चावला प्रसिद्ध थेरपिस्ट श्री महेंद्र पितानी यांनी आपले मनोगत व्यक्त केले पूज्य सिंधी पंचायत देवलाली और राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पौरगढ़ इनके दोनों के सहयोग से आज देवलली के अंदर एक्यूपेंचर का शिविर रखा गया है ये शिविर आज से सात दिन और चलने वाला है जिसके अंदर सभी लोगों का इलाज किया जाने वाला है और मैं देवलली के और देवलली के आसपास सभी नगरवासियों से निवेदन करता हूँ कि आप इस शिविर का फायदा लीजिए सवेरे आठ से बारह बजे तक ये चलने वाला है और शाम को चार से आठ बजे तक चलने वाला है सभी से निवेदन है कि आकर इसका उपयोग कीजिए और फायदा लीजिए राष्ट्रीय सरस्वती से कांग्रेस पार्टी एवं पूंजी सिंधी पंचायत करते अपना इधर एक्यूप्रेशर एक का शिविर रखा है सात दिन का शिविर है जिसमें आठ से बारह और शाम को चार से आठ प्रत्येक पेशेंट को पच्चीस से तीस मिनट तक टाइम लगता है और एक्यूप्रेशर के माध्यम से हम ट्रीटमेंट करेंगे जो अपने हाथों और पांव के अंदर रिपेस्ट पॉइंट होते हैं उनको प्रेशर देकर ट्रीटमेंट करेंगे लगभग सेवन डेज के अंदर फिफ्टी सेवेंटी परसेंट तक रिजल्ट मिल शोल्डर है बैक पेन है तो नी की प्रॉब्लम है क्या पी शुगर थायराइड घुटने यानी जितनी भी बीमारियां उनके माध्यम से हम एक्यूप्रेशर द्वारा पॉइंट प्रेशर करके ट्रीटमेंट करेंगे सुजो, सुजो थेरेपी और कपिंग थेरेपी इसके द्वारा हम इलाज किया जाएगा